बहात्तर बल्लारपूर विधानसभाचा वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार आहेत. मित्रांनो, या देशामध्ये बेरोजगारीचे थैमान घातलेले आहेत आणि या देशातील तरुण वाम मार्गाला लागलेले आहेत. म्हणून या तरुणांना दिशा देण्यासाठी, तरुणांना योग्य मार्गावर आणण्यासाठी, विकासासाठी आम्ही हे उमेदवारी स्वीकारलेली आहेत. आज पाहतो की S C, S T, O B C, Bahujan Samaj यांची अधोगतीकडे प्रस्थान होत आहेत. यांना जाणून बुजून या देशातील व्यवस्था यांना अधोगतीकडे नेत आहेत. त्यामुळे S C, S T, O B C बहुजनांना सन्मानासाठी सन्मान व्हावा, O B C, S T, S T Bahujan समाजाचा स्वाभिमानाने जगता यावे यासाठी मी उमेदवारी स्वीकारलेली आहे. आणि इतकंच नाही तर मित्रांनो, आज अनेक प्रश्न आहेत. ते शिक्षण असो की स्वास्थ्य असो, आज आपण पाहतो जिल्हा परिषदच्या शाळा आपण पाहिलेल्या आहेत, सात वर्ग आहेत, परंतु त्यांना शिकवण्यासाठी फक्त तीन शिक्षक आहेत, दोन शिक्षक आहेत. त्यामुळे दोन शिक्षकावर सात वर्गाचा भार पडलेला आहे. आणि शाळेच्या बिल्डिंगासुद्धा अशा अस्ताव्यस्त झालेल्या आहेत की त्या याच्यामध्ये मुलांना चांगलं शिक्षण मिळू शकत नाही. इतकंच नाही तर प्राथमिक शिक्षकाची अतिशय दुरावस्था आहे. प्राथमिक शिक्षकावर अनेक अशैक्षणिक कामाचा ब बोजा वाढलेला आहे. आता निवडणुकीचं जर उदाहरण घेतलं की या निवडणुकीला सर्व शिक्षकांना लावलेलं आहे, त्यामुळे या शिक्षकांच्या मनस्थितीवर त्याचा परिणाम होत आहे. येणाऱ्या काळात शिक्षकांचे, शेतकऱ्याच्या ज्या पद्धतीने आत्महत्या होत आहेत त्या पद्धतीने शिक्षकाच्या सुद्धा आत्महत्या होणार आहेत. हे येणारा काळ आपण समजून घेतला पाहिजे. इतकंच नाही तर शेतकऱ्याच्या सुद्धा समस्या समस्या आहेत. या देशामध्ये मोठमोठ्या व्यापाऱ्याच्या, अदानी अंबानीच्या कर्ज माफ केले जाते, परंतु या शेतकऱ्यावर असलेलं दीड दोन लाख करोडचं कर्ज माफ केला जात नाही. म्हणून आज देशातील शेतकरी आत्महत्या करत आहेत, शेतमालाला भाव मिळत नाही. इतकंच नाही तर आता पाहतो की लाडली बहीण योजना, या योजनेच्या माध्यम माध्यमातून हे सरकार या ज्यांनी दर हप्त्याला साडेतीन हजार करोड आर बी आयकडून घेतलेले आहेत आणि राज्यावरचं जे काही कर्जाचं डोंगर आहे साडेसात लाख करोड आहे, येणाऱ्या काळात नऊ लाख करोड होईल. म्हणजे प्रत्येक माणसावर जवळपास बासष्ट हजार बासष्ट हजार रुपये कर्जाचं ओझं झालेलं आहे. त्यामुळे आणि ही योजना काही दिवसात बंदसुद्धा पडलेली आहे. त्या आणि या योजनेसाठी जो पैसा वापरला गेलेला आहे त्यामुळे आता अलीकडे पाहतो आपण की खाद्यतेलाचे भाव साडे सोळाशे वरून साडे बावीसशे झालेले आहेत. इतकंच नाही तर जो गरिबाचा जो जे काही शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर करार करत होते, शंभर रुपयाच्या ॲफिडेविटवर टी सी आणि आपले शैक्षणिक कामं करत होते मुलं, त्या तो स्टॅम्प पेपर आज शंभर रुपयावरून पाचशे रुपयावर पोहोचलेला आहे. म्हणजे तूरडाळ असो, हरभरा असो की इतर कोणतीही क- काय कारण असो, कामे असो, यांचे भाव गगनाला भिडलेले आहेत. त्यामुळे त्या घरातील महिलांची आर्थिक कुचंबना होत आहेत, त्यांचा आर्थिक परिस्थिती बिघडलेली आहे. त्यामुळे अशा महागाईला महागाई कमी करण्यासाठी तसेच त्या देशातील व्यवस्था सुधारण्यासाठी, या देशातील मुलांना योग्य दिशेने लावण्यासाठी, त्यांना रोजगार देण्यासाठी मी हे उमेदवारी स्वीकारलेली आहे.
आपण भाजपाचा गड कसा भेदणार?
मित्रांनो, मी हे उमेदवारी स्वीकारलेली असताना माझं एक विजन आहे की मी कोणत्याही मोठ्या व्यक्तीच्या विरोधातच उभा राहतो. मला तगडं आव्हान पेलण्यात मजा वाटते, म्हणून मी जेवढं मोठं तगडं आव्हान तेवढा मोठा माझा संघर्ष आहे. मी बँकेचा अध्यक्षसुद्धा बनलेलो आहे. त्यामुळे बँकेचा अध्यक्ष बनत असताना मी मोठ्या प्रतिस्पर्ध्याला हरवून बनलेलो आहे. त्यामुळे मी जे आहे बहुजनाचे प्रतिनिधित्व करणारा माणूस आहे, त्यामुळे बहुसंख्यकाचा माणूस आहे आणि या माध्यमातून मी ओबीसीना जागवण्यासाठी, एस सी एस टीना जागवण्यासाठी अनेक ठिकाणी प्रबोधनाचे कार्यक्रम केलेले आहेत. त्यामुळे वीस वर्ष या सोशली काम करीत आहेत. त्यामुळे या सोशली कार्याच्या माध्यमातून मी लोकांना परिचित झालेलो आहे आणि त्यामुळे या माध्यमातून मी अनेक लोकांचे प्रश्न सोडवले आहेत, शेतकऱ्याचे सुद्धा प्रश्न सोडवलेले आहेत. त्यामुळे माझ्यापुढे किती तगडं आव्हान असलं तरी मी हे पेलवणार आहेत हे आणि तगड्या उमेदवाराला मी पराभूत करून विजयी होणार आहेत ही आपणास मी ग्वाही देतो.
विरोधक.